म्हणजे घट्ट होतं, घट्ट.
असं हा, ते जे तयार झाले ना, घट्ट तयार झाले, त्याच्यामध्ये एन्झाईम्स वाढतात, ते अतिशय उत्कृष्ट तयार झाले.
हा हा, एकदम घट्ट होतं ते.
आता हे बघा, हे बघा, हे आता जे ढवळल्यानंतर यामध्ये 2 मिनिटं आता थांबा. हे ढवळल्यानंतर सुद्धा यामध्ये तुम्हाला दिसत असेल की साईसारखा एक थर दिसतोय. हा, आता हे पहा, ह्याच्यामध्ये साईसारखा हा थर दिसतोय का? ह्या बॅक्टेरियाच्या कॉलनीज आहेत. तुम्ही ज्याला कुठल्याही प्रोडक्टवर CFU colony formation unit असं त्याचं प्रमाण असतं, ते तुम्ही बघता तर ते कॉलनी फॉर्मेशन म्हणजे ही कॉलनी आहे. हे जर तुम्ही लॅब टेस्टला दिलं, हे एवढंसंच जरी दिलं तर यात एक मला वाटतं 1 करोड जीवाणू असतील.
एवढं.
हा, ह्याचा काउंट असतो बघा 2 × 10 × 9 त्या कंपनीच्या ह्याच्यानुसार. आता मी तुम्हाला सांगतो की आपल्या प्रोडक्टचा काउंट मिनिमम या प्रोडक्टचा 2 × 10 × 9 कुठल्या पण लॅब चेकला द्या. हे तुम्ही माझ्या पश्चात कुठल्या पण लॅब चेकला द्या, 2 × 10 × 9 मिनिमम काउंट एका जीवाणूचा येणारच.
हा
म्हणजे कॉलनीचा येईन का, म्हणजे खालच्या याचा सुद्धा तेवढा येऊ शकतो,
हे बघा, आता हे तुम्ही असं हे विदाऊट कॉलनीचं लिक्विड घ्या, काय प्रॉब्लेम नाही. गाळून घेतला
तरी तेवढाच
हा
तरी तेवढा येईल.
काउंट आहे.
हे बॅक्टेरियाच्या कॉलनीज अजून तयार झालं. आता औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये एक कुठला तरी एरिया आहे जिथं वस्ती भरपूर आहे आणि आता तुमचं गाव वस्ती कमी आहे, बरोबर ना?
हा
श्रीरामपूरमध्ये वस्ती भरपूर आहे, तसं हे तयार झालं.
हा
इथं वस्ती भरपूर झाली, ही कॉलनी तयार झाली. खरं या पाण्यामध्ये सुद्धा बॅक्टेरिया आहेतच, यात सुद्धा बॅक्टेरिया आहेत, ह्यात सुद्धा बॅक्टेरिया आहेत आणि ह्याचा पण काउंट तेवढाच येणार आहे जेवढा मी सांगितलं.
हो, कारण हे गाळूनच भरलं तर ते STPतून जात, नाही तर ते
नाही, याला काय प्रॉब्लेम येणार नाही. हे साईसारखं असतं, हे पास होतं STP मधनं.
हा फिल्टर मध्ये पण
नाही नाही, फिल्टरमध्ये गुंतवलं.
हे बघा, हे गुंतणार नाही. हे बघा की हे साईसारखं आहे, काय प्रॉब्लेम येत नाही.
नाही, मी गाळूनच घेतो सर ते.
ह्याला अडकणार कधी आहे? जर हे बुळबुळीत आहे, हे पास होतं त्यातनं.
हो
अडकणार कधी आहे? जर त्याला काहीतरी कठीणपणा असेल तर ते अडकणार आहे.
हा, बरोबर बरोबर.
कठीणपणा काहीच नाही ना.
मग हे गाळायचं नाही का आता?
बिंदास द्या, काय प्रॉब्लेम आहे?
नाही, काही याची अडचण नाही.
बरं समजा फिल्टर आहेच.
फिल्टर आहे ना.
बरं समजा अडकतंय तर जो चोथा राहतोय तो तुमच्या जमिनीत टाकून द्या.
नाही, चौथा नाही राहत त्याच्यात. नाही नाही, फडकं ते हे नाही करीत आता.
खूप चांगलं, काय अडचण नाही.
फुटबॉलला फडकं बांधा.
नाही नाही, ते
आता हे जे तयार झालेलं आहे
फुटबॉलला नाही म्हणलं तरी अडचण नाही, परत खोला.
हा
हे आपण आपल्या शेतामध्ये साधारण वर्षभरामध्ये तुमच्या जमिनीच्या क्वालिटीनुसार 3 ते 6 हजार लिटर द्यायचं आहे वर्षभरात. खरं हे जर तुम्ही 3 ते 6 हजार लिटर दिलं एकरी, हे एकदा दिलं की तुमच्या जमिनीचा जीवाणूचा काउंट खूप चांगल्या प्रकारे वाढला.
एकरी का?
मग नंतर महिन्याला फक्त 200 लिटर देत राहिला तरी पुरेसं आहे. खरं आत्ता ते जास्ती का द्यायचं आहे? आपल्याला त्याला ताकदीची बनवायची आहे, जमीन ताकदीची.
एवढा काउंट तयार करायचा.
हा, जीवाणूचा काउंट तयार करायचा आहे. आता ते दिल्यानंतर तुम्हाला काय हालचाली दिसतील? 1000 लिटर दिल्यानंतर कदाचित गांडूळ दिसायला चालू होतील. हे द्यायला चालू केल्यावर तुम्हाला गांडूळ दिसायला चालू झाले ना.
हा, गांडूळ ते बरोबर दिसत दिसते.
त्यानंतर मातीच्या कणांमध्ये एक समानता येते, त्यामुळे माती एकदम भुसभुशीत होती. तुम्हाला पाण्याचं अंतर वाढले असं काय अनुभव आला का?
नाही, तसं काय अनुभव नाही.
हा, म्हणजे तुम्ही चेक केलं नाही. खरं हा पण अनुभव तुम्हाला येईल.
की पाण्याच्या ज्या पाळ्या आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्हाला म्हणजे जमिनीमध्ये वापसा स्थिती जास्ती प्रमाणात राहणार आहे, हा पण अनुभव तुम्हाला आला बरोबर ना?
हा, वापस तिथे राहते.
हे दिल्यानंतर तुम्हाला चालू झालं ना?
हा, दिलं, बरोबर बरोबर. हा, ओके ओके.
ही स्थिती कशामुळे झाली तर जीवाणू दिल्यानंतर जमीन जिवंत व्हायला लागली. आता जमीन जिवंत नाहीये, तुमच्या जमिनी ज्या आहेत त्या मृत अवस्थेत चालल्यात, आता त्या जिवंत व्हायला लागल्यात आणि इथून पुढे तुमच्या जमिनीला चांगला रिझल्ट येणार.
हम्म.